Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील रिलायन्स पेट्रोल पंप येथील गणेश नगर परिसरात असलेल्या महापालिकेच्या गार्डनमधील गणेश मंदिरात मंगळवारी चोरी झाली असून दोन दानपेटीतील 50 ते 60 हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. ही घटना मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. त्यापैकी एक मोटरसायकल स्वार स्पष्ट दिसत आहे. या चोरांनी दोन दानपेट्या चोरून नेल्या आहेत. मंदिर हे रात्री बंद केलं जातं, म्हणूनच चोरांनी हीच वेळ हेरून डाव साधला आणि मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास चोरी केली. सकाळी उठल्यावर निदर्शनास आले की कुणीतरी गेट तोडून त्यामधील दानपेटी चोरून नेली असल्याचं लक्षात आलं. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मध्यरात्री एक मोटरसायकल मंदिराजवळ आली आणि त्यांनी आत प्रवेश करून दरवाजाचा कडी कोंडा तोडून आत प्रवेश केल्याचं दिसतं आहे. या घटनेची माहिती सातपूर पोलिसांना दिल्यानंतर सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यातल्या फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे. यावेळी तक्रार देण्यासाठी गणेशनगर परिसरातील बाळासाहेब पाटील, संजय गारे, दिलीप यादव, दादासाहेब भांबरे, तुकाराम सावळा, अविनाश पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब पाटील यांनी याबाबत अधिकची माहिती दिली आहे. पाहूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
जयंती परवा 1 तारखेला आहे. आमच्या गणेश जयंतीची तयारी चालू असते. दरवर्षी आम्ही 2,500 ते 3,000 लोकांना महाप्रसाद करतो आणि वर्ष टू वर्ष आम्ही जेव्हा पेटी ओपन करतो त्याच्यामध्ये आम्हाला 35, 40, 50, 55पर्यंतची अमाऊंट मिळते, कधी कमी कधी जास्त. तर आमच्या अंदाजाने 35-40च्या आसपास तर ही रक्कम भरली गेली पाहिजे असा आमचा अंदाज आहे.
35-40 म्हणजे दोन्ही दानपेठेमध्ये का?
हजार हजार हजार. हो, दोन्ही दानपेठे मिळून.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.